माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज नवीन वर्ष, नवीन वर्षाचे गाणे. सडा टाकू रांगोळी काढू तोरणे ही बांधू हो. सडा टाकू रांगोळी काढू तोरणे ही बांधू हो. नवीन वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. सडा टाकू रांगोळी काढू तोरणे ही बांधू हो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. गेलं जुनं आता साल आता जाऊ दे पेडा. गेलं जुनं साल आता जाऊ दे पेडा. आले नवीन वर्ष गोड गोड बोला. आले नवीन वर्ष तुम्ही गोड गोड बोला. गेलं जुनं साल आता जाऊ दे पेडा. गेलं जुनं साल आता जाऊ दे पेडा. नवीन हो वर्ष सुखाचे जावो, नवीन हो वर्ष सुखाचे जावो. सडा टाकू रांगोळी काढू तोरणेही बांधू हो. सडा टाकू रांगोळी काढू तोरणेही बांधू हो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. गेलं जुनं साल आता नवीन वर्ष हो. गेलं जुनं साल आता नवीन वर्ष. जय जय हरी विठ्ठल बोला तेव्हा मिळेल मोक्ष. जय जय हरी विठ्ठल बोला तेव्हा मिळेल मोक्ष. अशी हो देवा ध्याना तुम्ही चंद्र सूर्य साक्ष. अशी हो देवा ध्याना तुम्ही चंद्र सूर्य साक्ष. सडा टाकू रांगोळी काढू तोरणे ही बांधू. सडा टाकू रांगोळी काढू तोरणे ही बांधू. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. सडा टाकू रांगोळी काढू तोरणे बांधू हो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. आमची माती आमची माणसं आमची नाती गोती. आमची माती आमची माणसं आमची नाती गोती. किती जपावे जीवाला ह्या देहाची होणार माती. किती जपावे ह्या देहाला होणार त्याची माती. सडा टाकू रांगोळी काढू तोरणे ही बांधू. सडा टाकू रांगोळी काढू तोरणे ही बांधू.
नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. आई वडील आपले जीवाचे हेच आहे खरे. आई वडील आपले जीवाचे आहे खरे. मनातल्या आशांची स्वप्ने होतील तेव्हा पुरे. मनातील आशांचे होतील नवे स्वप्न पुरे. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. सडा टाकू रांगोळी काढू तोरणे बांधू हो. सडा टाकू रांगोळी काढू तोरणे बांधू हो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो. भारत माता.